Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. <laughs> काय गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना.
मामी.
हां, कसे आहात? हाय हाय कर, हाय कर, हाय कर म्हणा, हाय. हां, तू कुठे जाणार सांग ना सगळ्यांना. तू कुठे जाणार आहे मनू? हा सोना, तू कुठे जाणार आहेस फिरायला? कुठे जाणार आहे? कुठे कुठे जाणार आहेस? बूर कुठे जाणार आहे पण सांग ना, कुठे जाणार आहे? सांग ना, सांग ना, सांग ना कुठे जाणार आहे? विरांश, विरांश कसे कुठे जाणार? विरांश जाणार आहे दुबईला. उद्या विरांश जाणार आहे, हो की नाही सोना? सांग ना म्हणू, तू जाणार आहे की नाही उद्या दुबईला? मी येऊ का? मी येऊ? मी येऊ का? विरांश जाणार आहे उद्या दुबईला. विरांशी मम्मा, पप्पा, विरांश आणि कोण कोण जाणार आहे?
बाप्पा.
आ नाही, अजून कोण जाणार आहे? हो, मम्मा जाणार आहे, पण अजून कोण आहे? मऊ. अजून कोण आहे? हो, डॅडा जाणार आहे. अजून कोण? मऊ. मऊ पण येणार ना? मऊ येणार नाही? येणार आहे माऊ आणि काका येणार आहे. विरांशी मावशी, काका असे 5 जण जाणार आहेत. आबा नाही आले. आबा आले वाटलं, आबा नाही आले. उद्या जाणार आहे. तर अजून वेगळं तयारी चालली आहे आमच्या विरांशी. विरांशी जायची तयारी. तुझी बॅग भरली का सांग मग सगळ्यांना सांग, बॅगा भरली का? विरांशी बॅग भरलेली आहे. अजून खाऊ भर. हां, बॅग भरली ना तुझी? विरांशी बॅग भरली. इकडे बघा, दिसते का इथे? ही विरांशी बॅग, ही मम्माची बॅग. भरपूर बॅगा झालेल्या आहेत लगेच. आणि ह्या विरांश असा पसारा करून ठेवतो, मम्माला काम लावतो. कोणाला लावतो काम? आजीला आणि मम्माला. दिवसभर आवरायचं काम. हां, काय पाहिजे? थांब आता. हो हो, अगो बाई, आजी बघ काय आहे ते. लायन आहे का बघ, लायन. तर हे बघा, हे विरांशसाठी सॉस करणं चालू आहे. बाहेरचं सॉस विरांशला देत नाही मुलगी, तर ती घरीच सॉस बनवती. आणि आज मी सकाळ सकाळ बनवलं आहे बघा चिवडा, पोह्याचा चिवडा बनवला आहे त्यांना काही घेऊन जाण्यासाठी, खाण्यासाठी.
आता आम्ही करतो दोघी नाश्ता. कालचं राहिलं होतं पुलाव. काल रात्री मी पुलाव केला ना, उशीर झाला म्हणून. <clears throat> हे बघा, तर हा पुलाव मी ओव्हनमध्ये ह्या गरम करते आणि नाश्ता करते. या सगळेजण नाश्ता करायला. हे पहा, हा विरांशचा छान छान खेळ आहे आणि हे त्याचे ब्लॉक्स म्हणजे लावायचे आहेत. तर विरांश ना पटा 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 लावतो, इतका हुशार आहे ना, त्याला वेळ नाही लागत. बघ आता करून दाखव, लावून दाखव सोना, सोना लावून दाखव. हे बघ, हे कार्ड्स पण आहेत विरांशकडे. हो, हे कार्ड्स पण आहेत. हां, पण विरांश हे लावून दाखवतो. हे कसं लावून दाखवतो, हे लावून दाखव सगळ्यांना. हां, आता बघा, आता बघा 1 मिनिटमध्ये कसं लावतो बघा. आता तो फटाफटाफटा लावतो. हां विरांश, कुठं लावायचं, कुठं लावायचं दाखव, दाखव सगळ्यांना, कोणालाच येत नाही. हां आहे ना ते. विरांश कसं लावतो बघा आता त्याला. आहे आहे ते आहे. हां, कुठला कलर आहे, कुठला कलर आहे सांग सगळ्यांना, सांग बरं. हां, येलो येलो. मग हां, येलो येलो. आता पटापटा लावून दाखवतो तो. हां, लावून दाखव, लावून दाखव, कुठं कुठं कुठलं कुठं लावायचं. आजीला पण समजत नाही. आता बघा पटापटा लावून दाखवतो. हे बघ, लावून दाखवा, लावून दाखवा. आता आता बरा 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 लावून दाखवा, लावून दाखवा ना. ए लावून दाखव ना, लावून दाखव ना विरांश. हां, लावून दाखव. तिथं नाही लावत सोना ते, तूच मला शिकवलं की नाही आजी. नाही नाही, इथं नाही लावत आजी, तू इथं इथं लावतात आजी, असं शिकवलं ना तुम्हाला. हे इथे पटापटा लावून दाखवायचं. तू भराभरा लावतो की नाही, 1 मिनिटात लावतो की नाही, मग मी क्लॅप करेन. हां, तू लावत असेल तर मी क्लॅप करणार. तू लावतो का? पटापटा लाव, मी क्लॅप करते. लाव भराभरा, हे लाव, हे लाव ना, लाव ना सोना. हो नको का? <laughs> किती आगाव झालाय <laughs> विरांश आमचा. नाहीतर 2 मिनिटात हे लावून लावतोय हा खेळ, खूप सुंदर लावतो. पण आज कसं, आज त्याला आलाय अंगात. हे बघा, आम्ही चाललोत वाळूत खेळायला विरांशला घेवून. <laughs> गोंधळी गोंधळी कोणी, विरांश गोंधळी आमचा.
गुंडलाई आयता
हे बघा हातात काय त्याच्या, हातात काय तुझ्या, बकेट, बादली, अजून काय काय आहे.
गाली
छोटे छोट्या गाड्या आहेत, कलरफुल गाड्या.
गाले
कुठल्या कुठल्या कलर आहे? पिंक आहे, ग्रीन आहे, कुठली कुठली म्हणा, रेड आहे, रेड आहे, पिंक आहे.
दलाय पिंगाय
<laughs>
दाचे
वाळू खेळायला हो. हे बघा मी इथे बसली आहे इथे कट्ट्यावर आणि विरांश बघा खेळतो कसा आमचा विरांश बघा. हे पहा वाळूमध्ये बसून खेळतोय विरांश. कसे खेळतो म्हणून तू दाखव बघ कसे खेळतो विरांश वाळूमध्ये. थोडं उन्हामध्ये बसलेलं आहे. 10:30ची वेळ सकाळच्या. हे बघा दुपारची वाजलेले तर 2:15. आणि बघ बरं इथं मी आहे बघ म्युकोलाईट का काहीतरी आहे, हे घे. तर मी माझ्या छोट्या मुलीला घेऊन इकडे आली आहे. तिचे आयब्रोज करायचे, क्लीनअप करायचं आहे. आणि बघा माझं सकाळपासून अवतार असा आहे ना, आज केस धुतलेले आहेत ना, सकाळपासून केस असे वरचे चंबूसारखे बांधलेले आहेत असं. आणि विरांशला पण बागेत घेऊन तशीच घेऊन गेली वाळूमध्ये. आज अवतारच झाला आहे सगळा. चला तर असं मग माझ्या छोट्या मुलीला इकडं मुद्दाम आणले घरी, का तर विरांश झोपलेला आहे, तर तिच्या आयब्रोज आणि क्लीनअप व्यवस्थित होईल म्हणून त्या हिशोबाने इकडे आणलेलं आहे. तुला घे का मी हे ॲसिडिटीचं औषध छोटीला म्हटलं घे. चला तोपर्यंत मी क्लीनअपचं सामान तरी काढते आणि आयब्रोज करते तिच्या. हे बघा छोटी घेते औषध आणि मी इथं काढते सामान. हे बघ काय म्हणतात त्याला, ब्लॅकेट्स रिमूव्हर आहे का बघा लागले.
असू दे आयब्रोज कर.
आयब्रोज तर करतीच आहे. ब्लॅकेट्स रिमूव्हर कुठे ठेवलं आहे, ठेवलेलं असते का पहिला आयब्रोज तर करते. चला क्लीनअपचं तर सामान थोडंसं क्लिन्झिंग मिल्क तिथंच ठेवलेलं आहे बघा. आता सगळं असतंय. ह्यांचं स्टिक इथे. चल आयब्रोजसाठी झोप आता, झोप आयब्रोज करते. मग काय आयब्रोज करायचे.
ऐक
कसं झोप, असं झोप ना.
असंच.
हां पावडर लावते. पावडर सापडली विरांशनी पावडरचा डबा
तो तुम्ही पावडर लावत नाही?
नाही ग, तिन्ही डबे तिकडेच नेले आणि पावडर लक्षात नाही इथं होता बघ पावडरचा डबा छोटा.
ते विरांश क्यूट होतं.
त्याच्या त्याच्या हातात पाहिजे असतं तीन तीन, बघू बघ तीन तीन डबे पाहिजे असतात. चलो मी करते आता आयब्रोज आणि अपर लिप्स आयब्रोज.
वॅक्स आहे का तुझ्याकडे?
आहे ना वॅक्स, वॅक्स नाही करू का? हे बघा मी इथे मुलीच्या आयब्रोज करत आहे.
कधीतरी
ही माझी छोटी मुलगी ना कोणाकडनंच आयब्रोज करून घेत नाही. तिच्या जाड छान आयब्रोज आहेत आणि पार्लरमध्ये कुठल्याही पार्लरमध्ये जात नाही. मम्मी तूच कर म्हणते आणि मोठीसुद्धा अशीच करते. आज उद्या त्यांना निघायचं आहे, उद्या त्यांना दुबईला जायचं आहे फिरायला, त्याच्यामुळे म्हणलं चला आज क्लीनअप आणि आयब्रोज करून घेऊ तुझे. मग त्यामुळे ती आली. कामाचं बघा लॅपटॉप असं तिच्या शेजारी आहे, म्हणजे काम करता करता चालू असतं हे. फेशियल करा म्हटलं पण वेळ नाही, त्याच्यामुळे तिला म्हटलं अगं निदान क्लीनअप तर करते, म्हणून बळबळ क्लीनअप म्हणे आयब्रोज कर मम्मी म्हणे, आयब्रोजला पहिला आयब्रोज कर, क्लीनअप झालं तर करूया म्हणून. विरांश झोपला तिकडे आणि आज जावई पण मोठे जावई पण आलेले आहेत दुपारी लवकर, त्याच्यामुळे म्हणलं चला थोड्या वेळा अर्धा पाऊण तासात तुझं करते आयब्रोज आणि क्लीनअप, म्हणून तिला मी घेऊन आलेली आहे इकडे बळबळ.
5 मिनिटं नाही.
आणि आता मोठीचे पण आज आयब्रोज करायचे आहेत, आयब्रोज आणि क्लीनअप तिचे पण करायचं आहे, पण तिचं काम चालू होतं म्हणून म्हटलं पहिला तुझं करून घेते आणि मग तिचं काम संपले की तिचं करेन मी, म्हणून तिला आणलेलं आहे इकडे बघा.
फॅन विराज किती क्यूट होता ना आधी. त्याला आता असे केस नाही आले ना.
हे आज त्याच्यामुळे ती म्हणली मम्मी माझे शक्यतो आयब्रोजच कर, म्हणलं नको करते क्लीनअप. आणि मोठी पण बघा काम संपवण्याच्या मागे लागलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं तिचं काम झालं आहे <clears throat> की तिचं करूया. आता हे बघा इकडे मी क्लीनअप चालू केलं, तिचं काय ऐकलंच नाही, म्हटलं काही नाही मी करते 15-20 मिनटात, म्हणून हिचं इकडं क्लीनअप चालू केलेलं आहे. आज मी किती दिवसातनं बघा हिचं क्लीनअप करते आहे, करायला वेळच मिळत नाही, मुलींना पण वेळ नसतो आणि मलाही नसतो. म्हटलं आज नको, आज निदान आता एवढे तुम्ही लांब फिरायला जाणार आहे तर निदान क्लीनअप तर करा दोघी, म्हणून मी हिचं पहिला क्लीनअप करायला चालू केलेलं आहे. छोटीची स्किन चांगली आहे, बाहेर तिने एकदा फेशियल केलं होतं, मला म्हणली तुला नको त्रास म्हणून बाहेरनं फेशियल केलं तर पिंपल आलेले तिच्या चेहऱ्यावर थोडे गालावर, त्याच्यामुळे मग यावेळेस तिने काही केलंच नाही आहे, म्हणून म्हटलं चला क्लीनअप करते. शक्यतो मुली कसं मम्मी आता बास झालं तुला त्रास नको म्हणून माझ्याकडनं आता करून घेत नाहीत, इतकं वर्ष केलंच तू आता पार्लरचं हे आता नको करायला म्हणून करून घेत नाहीत माझ्याकडनं. पण आपल्याला वाटतं ना चला मुलींचा चेहरा चांगले दिसावेत, मुली एवढ्या चालल्यात लांब फिरायला, निदान चेहऱ्याचं करून द्यावं.
असे आहेत की आमच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या, म्हणजे तिचं तोंड बंद होतं, ती हू हू करत होती, मी बोलत होते,
सामोरं जावं लागतं बाई.
कारण का बोलायलाही वेळ नसतो.
आता थोड्या दिवसांनी तिची सासू
कसं होतं, मुली आपापल्या आता लग्न झाले की आपापल्या संसारात व्यस्त होतात, कामामध्ये दिवसभर काम चालू असतं दोघींचं पण, त्याच्यामुळे मग बोलायला वेळ नसतो. म्हणून मी इकडं माझं बोलणं चालू होतं तिच्यासोबत आणि करत होते तिचं क्लीनअप कम फेशियलच केलं, म्हणजे क्लीनअप कसं पटदिशी केलं जातं.
सेट
आणि म्हणलं तर किती वाजले बघूया.
सोहम सेठ झाल्याशिवाय आमचं पोट भरणार नाही.
नाही, तुम्ही तुमचं पण आता एखादं मूल व्हावं लागेल ना गं. हे एखादं हे बघा, मुलीचं क्लीनअप केलं. कसलं क्लीनअप काय, 10-15 मिनटं 20 मिनटं, तिला पण वेळ नसतो, तिचं काम चालू आणि तिकडे विरांश झोपलेला आहे, म्हणून म्हटलं चला पटदिशी करूया म्हणून केलं. तुम्ही हे बघा, इकडं आम्ही चहा टाकलेला आहे. आता दुपारचे वाजले 3:30,
तीनच वाजले.
3 किती वाजलेत आता? 3च वाजले, 3:30 नाही, दुपारचे 3च वाजलेत. आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण अर्धा तासच झाला असेल येऊन. पटपट केलं. ती नकोच म्हणत असते, पण आता जायचे त्यांना गावाला, दुबईला उद्या. हे बघा, तिला म्हणलं <laughs> फेस पॅक लावलेला आहे. तो म्हटलं चहा उकळते, चहा पिल. हो
वाव.
चला तर आता आम्ही निघालो पुन्हा <laughs> विरांशकडे. मग काय, चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चला ग्राउंड फ्लोअर आलेलं आहे.